शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यश. उमदी येथे आलेल्या पॉवर ट्रान्सफॉर्मर अखेर उमदी येथील वीज वितरण कार्यालयात उतरवण्यात आले. उमदी येथील वीज वितरण कार्यालयाच्या नावाने सुमारे एक कोटीहून अधिक किमतीच्या पॉवर ट्रान्सफॉर्मर आलेले असता संबंधित अधिकारी आणि राजकीय हस्तक्षेपामुळे पॉवर ट्रान्सफॉर्मर कवठे महांकाळ येथील बोरगाव येथे पाठवण्याचा डाव आखला होता. दरम्यान ही बातमी उमदी येथील तालुका पाणी संघर्ष समितीच्या लोकांना समजताच शिवसेनेचे नेते निवृत्ती शिंदे, तालुका पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांनी वीज वितरण कार्यालय गाठले आणि संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घातला. दरम्यान जत तालुक्याचे भाजपचे नेते तम्मनगौडा रवी पाटील यांना ही बातमी पोहोचताच त्यांनी कवठे महांकाळ विभागीय कार्यालयात अधिकाऱ्यांना धारेवर धरलं आणि कोणत्याही परिस्थितीत पॉवर ट्रान्सफॉर्मर अन्यत्र हलवू नये, जर अन्यत्र हलवल्यास तुमचं काही ठीक होणार नाही असा दम भरला आणि अधिकारी नरमाई घेत दोन दिवस सुट्टी असल्याचं कारण सांगत मंगळवारी निर्णय घेण्याचे ठरवले आणि काल मंगळवारी उमदी वीज वितरण कंपनीच्या नावे आलेली पॉवर ट्रान्सफॉर्मर उमदी कार्यालयातच ठेवण्याचे निर्णय घेत पॉवर ट्रान्सफॉर्मर उमदी कार्यालयातच उतरवण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आंदोलनाला अखेर यश आलंय. Bureau report, S B N Marathi, Umdi.